इथे आहेत. मी म्हणेन आत्ता मंत्री महोदय, मुख्यमंत्री जे दावोसला गेले होते तर त्यांच्या स्वागताची संपूर्ण जिम्मेदारी त्यांनी स्वीकारली होती, असे आमचे अमोल सावरकर अतिशय सुंदर परत युरोपमध्ये समन्वयाचं काम करतात. त्यानंतर गणेश गीते, म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या ते सायबर सिक्युरिटीमध्ये असले तरी मराठी भाषेसाठी हिरिरीनं काम करत गणेश देखील युरोपियन समन्वयाचं सुंदर काम करतात. मेघनाताई वर्तक, थोड्या वेळापूर्वी जो कवितांचा कार्यक्रम झाला मेघनाताई त्यामध्ये सहभागी होणार होत्या, काही कारणास्तव त्या आल्या नाही. त्या देखील दुबईहून आपल्या समन्वयाचं खूप मोठं कार्य करतात. शैलेश शैलेंद्र असोदेकर सौदी अरेबियामधनं आहेत. असा एकमेव देश आहे की भारतीय नागरिकाला तिथून भारतात यायसाठी विजा घ्यायला लागतो आणि त्या तांत्रिक अडचणीत ते आत्ताच नेमके गेले होते, परत येऊ शकले नाही कारण ते विजाची प्रोसेस होती. पण अतिशय सुंदर काम करतात, त्यांचंही खूप मोठं कार्य आहे. आणि राहुल उरणकर माझ्या बाजूला आहे. राहुल उरणकर केनियामध्ये आहेत. साऊथ आफ्रिकेतील किंवा आफ्रिकेतील पूर्ण देशांशी त्यांचा समन्वय आहे. त्याशिवाय खूप सुंदर रेडिओ म्हणून आमची एक संस्था आहे, ज्ञानेश्वर मुळे सर त्याचे संस्थापक मार्गदर्शक आहेत, तर त्याचं देखील या मंचावरील बरेच जण काम करतात. धन्यवाद राहुल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मला माहिती आहे त्यांना आवडणार नाही त्यांचा इथे फोटो बघून किंवा काय, पण हा माणूस म्हणजे ह्या मंचाला पुनरी म्हणजे एनर्जी द्यायचं किंवा ऊर्जा द्यायचं जे काम केलेलं आहे डॉक्टर श्यामकांत देवरे सरांनी, विनंती करेल त्यांना मी कृपया स्टेजवर यावं सर. मागील तीन वर्ष आम्ही काम करतोय, शांत चित्ताने सर्वजण काम करतात, परंतु या दोन वर्षात आंतरराष्ट्रीय मराठी मंचाची स्थापना का झाली मनोज त्याबद्दल बोलतील. आणि पुढचा प्रवास जो आहे तर या वर्षात देवरे सरांनी खूप ऊर्जा दिलेली आहे आणि सर्वांना एकत्र केलंय, म्हणून सतरा पैकी आज तेरा आणि प्लस तीन एवढे इथे उपस्थित आहेत. तर सर तुमचे खूप खूप धन्यवाद आणि या परिवाराचा तुम्ही भाग आहात.
म्हणजे आपण सगळेच भाग्यवान आहोत. ही जी समोरची सतरा देशातली सतरा आणि सोबत पाच असे जवळजवळ वीस बावीस लोक आले आहेत. आवर्जून सांगावं असं वाटतं, एकही रुपया न देता काम करणारी सतरा रत्न हे आपल्या जगभरात काम करतात. यांचं खरंच टाळ्या वाजून कौतुक करा. आणि वारंवार, मी काहीच काम करत नाही तसं म्हणायला, ते वारंवार मला विचारतात की हे करायचंय ते करायचं, आणि त्या दृष्टिकोनातनं माझ्याकडून जेवढी मदत होऊ शकते तेवढी मात्र मी करत असतो. आणि या हे सगळ्या गोष्टीचं श्रेय खरं त्यांना आहे, हा त्यांचा मोठापणा मोठेपणा आहे. खूप खूप धन्यवाद. आणि ज्ञानेश्वर मुळे सरांचं खरंच आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळतं. सर मनापासून धन्यवाद.
धन्यवाद देवरे सर. तर आणि ज्ञानेश्वर मुळे मुळे सरांबद्दल देवरे सरही बोलले, आमचे सर्वांचे पालक, आणि प्रवीणनी खूप छान तुमची ओळख करून दिली. माणुसकीची चळवळ चालवणारा माणुसकीचा माणूस आम्हाला देव माणूस इथे पालक म्हणून आहे आणि त्यामुळे आम्हाला काम करायला खूप हुरूप मिळतो सर. तर ही या माझ्या सर्व सहकाऱ्यांची आणि देवरे सरांची ओळख केल्यानंतर पुढील नेक्स्ट प्लीज. आंतरराष्ट्रीय मराठी मंचाने स्थापनेपासून आतापर्यंत केलेला जो प्रवास आहे आणि त्यात खास करून दोन हजार चोवीस कसं गेलं याची माहिती देण्यासाठी मी विनंती करेन अमोल सावरकरांना.
धन्यवाद. दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या संमेलनापासून आत्तापर्यंत काय काय उपक्रम झाले किंवा काय काय माहिती मिळाली त्याच्याबद्दल एक आढावा देतोय. त्याच्यामध्ये चार महत्त्वाच्या नमूद करण्यासारख्या गोष्टी आहेत. एक म्हणजे चर्चासत्र आयोजित केली होती ऑनलाईन, ज्याच्यामध्ये देशांमधले उपसमन्वयक आणि साहित्यिक यांच्यामध्ये चर्चा घडवून काय पुढे त्याच्या त्याच्याबद्दल अधिक माहिती आपण पुढच्या काही गोष्टींमध्ये घेऊ. त्यानंतर ग्रंथालीचा एक खास अंक दोन हजार चोवीसमध्ये काढला होता आणि त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊ. वाचन प्रेरणा दिन साजरा केला गेला होता लहान मुलांच्या व्हिडिओज वरती आणि भारताबाहेर अभिजात मराठी भाषेचा सन्मान कुठल्या कुठल्या देशांमध्ये झाला याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण घेऊया. नेक्स्ट. तर मंता मंचाची भूमिका मांडणारा हा दकश्रव्य कार्यक्रम ऑनलाईन स्वरूपात दाखल केला होता. त्याच्या सुरुवात झाली होती ती मुख्य समन्वयक श्री ज्ञानेश्वर मुळे यांच्या सहभागाने, त्यांच्याबरोबर साहित्यिक सहभाग झाले होते आणि मंचाची भूमिका काय आणि साहित्यिकांचा त्याच्याबद्दलचा मत काय किंवा त्यांच्या सूचना काय याच्याबद्दल हा कार्यक्रम होता. नेक्स्ट. या कार्यक्रमामध्ये आपण साहित्यिकांना का घेतलं असेल, कारण साहित्यिक मराठीमध्ये पहिल्यापासून त्यांचं नाव आहे, त्यांनी त्यांचं भरपूर योगदान आहे आणि या योगदानाला त्यांनी देशभरात बघितलं, देशभरात नाही जगभरात बघितलेलं आहे. तर त्यांच्या दृष्टीने जगभरात काय करता येऊ शकेल याच्याबद्दल हा एक हे एक चर्चासत्राची मालिका होती. नेक्स्ट. त्याच्यामध्ये प्रत्येक देशातील जे समन्वयक होते, उपसमन्वयक, त्यांनी तिथल्या देशातलं मराठीचं कार्य कसं चालतं याच्याबद्दल माहिती दिली आणि त्या त्यावरती अवलंबून साहित्यिक जे सहभागी होत होते त्या साहित्यिकांनी त्याच्यावरती मार्गदर्शन केलं. नेक्स्ट.
नेक्स्ट. आणि समारोपाचा कार्य जो त्याचा भाग होता तो त्यावेळेला योगायोगाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. तर त्याच्या त्या तो विषय घेऊन समारोपाचा एक खास भाग तयार करण्यात आला आणि त्याच्यानंतर या ज्या सगळ्या सूचना साहित्यिकांकडनं मिळाल्या होत्या किंवा सगळ्या देशातले जे अनुभव तयार झाले होते हे संकलित करून याची माहिती शासनापर्यंत पोहोचवण्यात आली आणि त्यावर अवलंबून आता पुढचे कार्यक्रम किंवा पुढचे उपक्रम करण्याचे एक सुरुवात करायला सुरुवात झालेली आहे. ग्रंथालयाचा जो विशेष अंक प्रदर्शित केला गेला होता मागच्या वर्षी, त्याच्यामध्ये बऱ्याच लेखकांनी आंतरराष्ट्रीय म्हणजे वेगवेगळ्या देशांमधल्या लोकांनी लेखकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता. नेक्स्ट. त्यातल्या या मंचातल्या चार जणांनी त्यांचे लेख त्याच्यामध्ये प्र प्रकाशित केले होते आणि बाकी लेखकांबरोबर त्यांचेही वाचले गेले होते. आजही हा अंक ऑनलाईन अवेलेबल आहे. तुम्ही कोणी सर्च केलं की खास अंक जो ग्रंथालयाचा आहे तो तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे लेख वाचायला मिळू शकतात. तर पुढच्या भागाकरता मी आमंत्रित करतो दयानंदजींना.
पण तो मिळाल्यानंतर तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्याच आनंदात खूप भर पडली. आणखीन वेगवेगळ्या देशांमध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, याच्याबरोबरच आणखीन चार भाषांना पण मिळालेला होता, तर त्याचा खूप मोठं सेलिब्रेशन हे झालं. तर काही एक्झाम्पल म्हणून जर्मनी, न्यूझीलंड आणि सिंगापूरमध्ये जे काही सेलिब्रेशन झालं याच्या काही फोटो आहेत. या कार्यक्रमामध्ये खूप ठिकाणी मराठी कार्यक्रम साजरे साजरे केले, मराठी लोकांनी खूप कल्चरल प्रोग्राम साजरे केले आणि खूप आनंद झालेला होता, तो व्यक्त झाला वेगवेगळ्या हाय कमिशन्स आणि एम्बसीजमध्ये. Next slide please. याच दरम्यान वाचन प्रेरणा दिन जो ऑक्टोबरमध्ये आपण साजरा करतो, तर त्याच्यामध्ये आपण असं आवाहन केलं होतं की सगळ्या लहान मुलांनी काही व्हिडिओज पाठवावे. तर आम्हाला रिस्पॉन्स मिळाला तर दहा देशातून बावीस मुलांनी व्हिडिओ पाठवलेले होते आणि त्याच्यामध्ये आपण त्या मुलांना बक्षिसं पण दिली. तर हे असे प्रोग्राम्स आंतरराष्ट्रीय मराठी मंचातर्फे चालत राहतील. आणखीन मुळे सरांच्या मार्गदर्शनाखाली आणखीनही कार्यक्रम आपण करत राहू. नेक्स्ट. आता दोन हजार पंचवीसचे उपक्रम कोण सांगणार आहे त्याच्या त्याच्या
उपक्रम केले आणि राबवले आणि या सगळ्याचा गाभा बघितला तर आम्ही सगळ्यांनी मराठीचा प्रचार आणि प्रसार यावर बराच भर दिला. तर जसं प्रत्येक सुस्थापित ऑर्गनायझेशन त्यांचा एक मॅच्युरिटी मॉडेल असतं की आता आपले पाय थोडेसे रोवले आहेत, आता यापुढे आपण काय काय अर्थपूर्ण करू शकतो. तसंच आमचं पण एक मॅच्युरिटी मॉडेल आहे आणि गेले तीन वर्षात आम्ही जी प्रगती केली त्याच्या बळावर आम्ही बरंच विचारमंथन केलं आणि काही विशिष्ट उद्दिष्ट ठेवली की जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त मराठी माणसाला जगातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातनं समाविष्ट करू शकतो. तर आमचे काही उद्दिष्ट प दोन हजार पंचवीसची आहे की आम्ही प्रवीण कांबळेंनी म्हटल्याप्रमाणे मराठी लँग्वेज कॅफे हा काही विद्यापीठांमध्ये सुरू केला आणि त्याला आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळाला आणि त्याच्या अनुषंगाने आता आमचा इतका आत्मविश्वास वाढला आहे की तो लँग्वेज कॅफे आम्ही फक्त युरोपमध्ये न ठेवता इतर खंडांमध्ये पण प्रसार, त्याचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत. तसेच मराठी एंटरप्रेनर्स, बऱ्याच वेळा असं होतं की त्यांना एक्झॅक्टली कळत नाही की आपण कशी सुरुवात करायची किंवा सुरुवात केली तर कसं पुढे जायचं किंवा पुढे जरी गेलो तरी कसं मॅक्सिमाइज करायचे प्रॉफिट्स. तर यासाठी ज्या सुस्थापित संस्था आहेत जगभर, जसं बृहन महाराष्ट्र मंडळ उत्तर अमेरिकेतलं किंवा गर्जे मराठी किंवा ओम बॅग, या सर्व संस्थांशी आम्ही समन्वय साधून त्यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी उद्योजकांना, एंटरप्रेनर्सना मदत करण्याचा आमचा मानस आहे. त्यानंतर काही, जसं मी म्हटलं की काही देशांमध्ये, उदाहरणार्थ उत्तर अमेरिकेत, मी तिथे राहते म्हणून मला तिथलं जास्त माहिती आहे, बृहन महाराष्ट्र मंडळाचा जो शाळा प्रकल्प आहे, मराठी शाळा, तो अत्यंत उत्तमरित्या राबवला गेला आहे आणि तिकडे आत्ता अतिशय एस्टॅब्लिश मॉडेल आहे, इतकं की कितीतरी शे मुलांना, कितीतरी शे, मी वीस पंचवीस चाळीस नाही म्हणत आहे, कितीतरी शे मुलं मराठी उत्तम लिहितात, वाचतात आणि बोलतात. परंतु आपण केवळ त्यावरच थांबू नाही शकत, विचाराला पण चालना लागते. आणि त्यासाठी आम्ही ठरवलंय की आता बृहन महाराष्ट्र मंडळाबरोबर पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आम्ही एक एम ओ you sine करू इच्छितो की जेणे जेणेकरून आम्ही मुलांना निबंध स्पर्धा, कथाकथन, वक्तृत्व स्पर्धा इत्यादी त्यांच्या अनुषंगाने घेऊ आणि जी प्रशस्तीपत्र आहेत गुणी विद्यार्थ्यांना मिळालेली ती आम्ही शासनाकडनं आंतरराष्ट्रीय मराठी मराठी मंचातर्फे देऊ, म्हणजे तेवढाच त्यांचा आत्मविश्वास वाढेल. फायनली विभागवार संमेलनात सहभाग. आता लवकरच युरोपमध्ये मराठी संमेलन आहे, ऑस्ट्रेलियामध्ये घडतं मराठी संमेलन, युनायटेड स्टेट्समध्ये दोन मिनी कन्व्हेन्शन्स आहेत आणि दोन हजार सव्वीस साली मोठं संमेलन आहे. तर आम्ही असा विचार केला की समन्वयकांनी की एकमेकाच्या विचाराची आदानप्रदान उत्तम व्हावी आणि एकमेकाकडच्या चांगल्या गोष्टी बेंचमार्क कराव्या, यासाठी आम्ही एकमेकाच्या खंडात जाऊन संमेलनाला उपस्थिती दाखवणार आणि तिकडनं जे काय आम्ही शिकून येऊ ते आमच्या आमच्या खंडात पसरवणार. आणि फायनली आमची मराठी ही कानाकोपऱ्यात फक्त मराठी माणसासाठी नाही, ही प्रत्येकासाठी आहे. आणि म्हणून अमराठी भाषिकांना सुद्धा आम्ही आमच्यात कसं आणू शकतो याचा आम्ही काय याचे काही प्रकल्प आमच्या डोक्यात आहेत आणि ते पुढच्या वर्षी राबवू इच्छितो. पण पुढच्या वर्षीच्या संमेलनाआधी काहीतरी ठळक करावं म्हणून आम्ही साहित्यिक, लेखक यांची गाठभेट इतर मंडळांमध्ये करून देऊन एक छोटासा धाडसी विचार आहे की एक ऑनलाईन कवी संमेलन वगैरे करावं किंवा साहित्य संमेलन, आणि त्यात सर्व वयोगटातली अमॅच्युअर, मॅच्युअर आणि ॲडव्हान्स लोकांनी भाग घ्यावा आणि सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा. आणि हे विश्वाची माझे घरं पण ही मराठी पण माझे घरं हे एक संकल्पना होऊन सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा ही आमची इच्छा आहे. तर हे सांगून अजून पुढचे जे प्रकल्प आहेत त्यासाठी मी
तुम्हा सगळ्यांना.
पहिला जो मुद्दा आहे देशानुरूप इतर संस्थांशी समन्वय, आणि आत्ताच तुम्ही दोन गोष्टी ऐकल्या, गर्जे मराठी, आणि तुम्ही बघाल की आमच्या मधले बरेच लोक आहेत जे गर्जे मराठीचे सदस्य आहेत. आणि एक नाव तुम्ही ऐकलं असेल, म्हणून मी हे सगळं जे लिहिलंय ते तुम्ही वाच वाचतच आहात. एक मिनिटात सांगतो आणि मग मी त्या व्यक्तीला इथे बोलवतो बोलायला. तुम्ही रेडिओ हे नाव ऐकलं असेल. हा रेडिओ म्हणजे आपण तो ऐकतो हा रेडिओ नाही. Rescuing every distressed Indian overseas, R E D I O. या या लोकांपैकी बरेचसे लोक आहेत जे हे काम करतात. तुमच्यापैकी तुमच्या कोणी कुठ देश जगाच्या पाठीवर कुठेही गेलात आणि तुम्हाला तुम्हाला किंवा तुमच्या कोणा कोणाही व्यक्तीला कुठेही काहीही प्रसंग झाला, अडचणी अडचणीत आलात, R E D I O. आणि त्याची या हा विचार ज्यांनी मांडला ते ज्ञानेश्वर मुळेजी इथे आहेत. मी मी माझे दोन मिनिटं थांबवतो आणि ज्ञानेश्वर मुळेजींना रेडिओबद्दलच नाही पण सर या सगळ्या जो आपला उपक्रम चालला आहे.
मी खरं तर बोलायचं नाही असं ठरलं होतं, कारण माझी वेळ जी आहे ती सकाळीच संपली असं मी गृहीत धरलं होतं. महाराष्ट्र राज्याची जी मुद्रा आहे ती आहे प्रतिपत चंद्रलेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता महाराष्ट्रस्य राज्यस्य मुद्रा भद्राय राजते. तर याच्यातला वर्धिष्णू जो शब्द आहे त्याला इंग्रजी लोक ॲक्सिलरेटर म्हणतात. हा मंच जो आहे तो जगभर पसरलेला महाराष्ट्राचा ॲक्सिलेटर आहे. आपण जे काही करतो इथे त्याला हजारो पटींनी, लाखो पटींनी मोठं करण्या.